नमस्कार मित्रांनो. मित्रो, रात्रीचे नऊ वाजले होते. कॉलेजच्या लायब्ररीमध्ये मी बसलो होतो, अभ्यास करत होतो. नऊ वाजले, लायब्ररी बंद झाली. सर्व विद्यार्थी उठले, निघून गेले. मी पण लायब्ररी बंद झाली, मी बाहेर पडलो. कॉलेजच्या गेटमधून बाहेर आलो. बरेच माझे मित्र होते, काही इतर विद्यार्थी आपापल्या सायकलीवर, गाडीवर निघून गेले. आज मी सायकल आणली नव्हती, पंक्चर होती. पायीच आलो होतो. आमचे बी कॉमचे शेवटचे वर्ष होते आणि माझी सवय होती, संध्याकाळ झाली की सा जेवण करून घ्यायचं, सात वाजता लायब्ररी जायचं, सात ते आठ नऊपर्यंत दोन तास अभ्यास करायचा. नऊ वाजता लायब्ररी बंद झाली का सरळ घरी निघून यायचं. आता मग आज माझी सायकल पंक्चर होती, त्यामुळे पायीच निघालो. हिवाळा असल्याने रस्ते एकदम शांत होते, खूप थंडी पडली होती. मी स्वेटर घातलेला होता, टोपी होती, पाठीला दप्तर अटकवलं, दोन तीन पुस्तकं होती फक्त. हिवाळा असल्याने रस्ता एकदम शांत होता. आता कॉलेज गावाच्या बाहेर होता. चालत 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 मी गावाकडे यायला लागलो. पुढे आल्यानंतर काय आलं, एका ठिकाणी असा शॉर्टकट रस्ता होता आमच्या कॉलनीकडे जायला, तो तरी ती एक दीड किलोमीटरचा होता. त्या रस्त्याने आम्ही दिवसा जायचे, रात्रीच्या वेळेला मात्र कोणी जायचे, कारण त्या शॉर्टकट रस्त्याने सुरुवातीला बरेच घरं होते, पण थोडंसं पंचवीस तीस घरं पुढे ओलांडलं का पुढे एकदम रस्ता होता, लाईट वगैरे होते, परंतु इतका शांत होता. आणि दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेती होत्या, काही झाडी होती, त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेला कोणी तिकडून जायचंच नाही. आणि सायकल असलं तर मी रात्रीच्या वेळेला मी सुद्धा त्या रस्त्याने जायचे नाही, सरळ फेऱ्यातून का असेल पण मेन रस्त्याने जायचं. कारण त्या रस्त्यावरती मी ऐकलेलं होतं की बरेच लोक असे काय झालं कोणास ठाऊक, तो सकाळी त्यांचे प्रेतच सापडले होते. आता परत सात आठ लोकांचं असं झालेलं होतं तीन चार वर्षात. पण असं काय होतं कोणालाच माहीत नव्हतं. मी आलो, मला वाटलं चला आपल्याजवळ सायकल नाही, फेऱ्यातून कोण जातो, शॉर्टकटने निघून जाऊ. मी शॉर्टकटच्या रस्त्याने जाऊ लागला. ज्या वेळेला मी शॉर्टकटच्या रस्त्याने जाऊ लागलो तिथं कोपऱ्यावरती एक शेकोटी पेटलेली होती, त्याच्या भोवती दोन माणसं बसलेली होती, अंग शेकत होती. त्यांच्या बाजूनेच तो रस्ता जात होता माझ्या घराकडे, शॉर्टकट होता. मी त्या रस्त्याने जाऊ लागलो. त्या दोघांनी मला पाहिले आणि हाक मारली, पोरा कुठे निघाला? मी म्हणालो घरी. ते म्हणाले इकडे. मी गेलो. पन्नास वर्षाचे पुढचे ते दोघं लोक होते. ते म्हणाले अंग शेक थोडं, खूप थंडी पडलेली. खरंच मलाही बरं वाटलं. मग मी शेकोटीवरती उभा राहून अंग शेकू लागलो. ते दोघं बसलेले होते, त्यांच्या अंगावरसुद्धा स्वेटर वगैरे होतं, टोप्या वगैरे काही नव्हत्या, वयस्कर माणसं होती. आणि अंग शेकता शेकता ते म्हणाले, पोरा खरंच तू इकडून जातोय का, कुठं राहतो तू? मी माझ्या कॉलनीचे नाव सांगितलं होतं. ठीक आहे, या कॉलनी जायला हे बघ असं फिरवून जा, मेन रोडने जा, पण या शॉर्टकटने जाऊ नको बाबा. हे हे घर ओलांडले का पुढे संपूर्ण शेती आहे, जनजनावर असतो काही असतो, पण या जाऊ नको.
मी म्हणालो, मी नेहमीच मेन रस्त्याने जातो, सायकलने खूप फेरत आहे, पण सायकल असली तर मी जातो, पण आज पायी असल्याने शॉर्टकट जातो आहे. त्यांनी सांगितलं हा रस्ता झपाटलेला आहे, झपाटलेल्या रस्त्यात बरेच लोक मेलेले आहे. मी म्हणालो, मी पण ऐकलेलं आहे, अहो ते झपाटलेला रस्ता आहे का साप चावून मेले का काय ते मला माहिती नाही, परंतु कशामुळे तरी ते मेले असतील. आणि जे बी मेले ना म्हणे ते सर्व व्यसनी होते, काय असं दारू पिले असतील काही जास्त, त्याच्यामुळे ते मेले असतील, मी असं ऐकलेलं आहे. त्या दोघांनी सांगितलेलं आहे, बघ हा झपाटलेला रस्ता आहे, या रस्त्याने गेल्यामुळे माणसं मरतात, ते व्यसनी होते का काय आम्हाला माहीत नाही, पण तू नको जाऊ बाबा, तू तरुण मुलगा आहे, आज तुझी वय किती आहे? मी सांगितलं आता माझं एकवीस वर्ष वय चालू आहे, मग तरुणपणात असं धाडस करू नको, तुला काही समजत नाही. मी म्हणालो, काका तुम्ही काही मला सांगू नका, तुम्ही काही चिंता करू नका, हो मी तरुण आहे, जर काही असं संकट आलं मी जीव घेऊन पळत सुटेल, मी माझं संरक्षण करून घेईल, पळण्यामध्ये मी रनिंगला एक्सपर्ट आहे. ते म्हणाले, बाबा रनिंग बिनिंगच्या प्रश्नाने झपाटलेला रस्ता नाही, तिथं कोणाचे काही चालत नाही, तू जाऊ नको या रस्त्याने, खरंच झपाटलेला आहे. मी म्हणालो, काका झपाटलेला वगैरे काही नसतो, भूतभीत काहीच नसतो, ही केवळ अंधश्रद्धा आहे. ते बिचारे कोणी मेलेत, आता मरतायत, हे तीन तीन चार वर्षामध्ये खूप लोक मेलेत, कशामुळे मेले? भूताटकी तुम्हाला कोण सांगितलं भूताटकीने? तेव्हा नाही, आम्हाला खात्री आहे भूताटकीनेच ते मेलेले आहेत. हे वयस्कर लोक येते आपलं ऐकणारे. मग मी गप्प बसलो, मी अंग वगैरे शेकला आणि मी म्हटलं, बघा काका तुम्ही चिंता करू नका, मी याच रस्त्याने जातो. आणि मी जायला निघालो. पाठीला दप्तर अटकवलेलं होतं, लहानशी बॅग. मी त्यांचे ऐकले नाही आणि मी त्यांना म्हणालो, काका अहो पौर्णिमा आहे, चंद्रप्रकाश आहे, पुढे जरी झाडी वगैरे असली तरी पौर्णिमा असल्यामुळे काय घाबरायचं. आणि पायी पायी निघून गेलो. पण त्यांनी जाताना सांगितलं, सांभाळून जा रे बाबा, कोणी भेटले तर मात्र बोलू नको, अजिबात कोणाशी बोलायचे नाही. मी म्हणालो, हो काका मी कोणाशीच बोलणार नाही. निघालो. अरे कसं काय बोलायचे नाही, काही सांगता ते. आणि रस्त्यावर पुढे आलो. आता ते घर संपले, रस्ता तर डांबरी रस्ता होता, रस्त्यावर लाईट होते, काही झाडं वगैरे, चंद्रप्रकाश आकाशात चंद्रवरती आलेला होता, शांत वातावरण, कोणीच नाही, थंडी खूप होती, पण अंग शेकल्यामुळे मला थोडीशी तरतरी आलेली होती. खरंच रस्त्यावर कोणीच नव्हतं. खरं सांगायचं म्हणजे रात्री जाण्यासाठी मी पहिल्यांदाच या रस्त्याने जात होतो. मी सायकलीने सुद्धा या रस्त्याने कधी गेलो नाही रात्रीच्या वेळेला. आणि रस्त्यावर चालता चालता बरीच झाडं होती. आलो पुढे आलो, एका झाडाच्या त्या सावलीमध्ये एक माणूस उभा होता. मी दचकलो, नाही अशी नाही एखादा माणूस काय एका भूत थोडंच येशील. मी हळूहळू हळूहळू त्याच्याबरोबर चालत आलो. तो थांबला, त्याने मला हात दिला, थांब. मी थांबलो. तो जवळ आला. त्याने शाल पांघरलेली होती, पण चेहरा नीट दिसला नाही. ती शाल अशी पांघरली होती, ती डोक्यावरून सुद्धा आणि संपूर्ण अंगावर शाल पांघरली होती. तो म्हणाला, पोरा कुठं निघाला? मी म्हणालो, घरी. तो म्हणाला, एवढा रात्री या रस्त्याने जायचं नाही, हा रस्ता झपाटलेला आहे. मी म्हणालो, काका मला अगोदर दोन लोक भेटले, त्यांनी असंच सांगितलं, आता तुम्ही बी सांगता काही, मला काय घाबरवता? अहो थोडंसं तर अंतर आहे, मी निघून जाईन, काही घाबरायचं नाही, मी चाललो, तुम्ही काही चिंता करू नका. पन्नाशीच्या आतलाच मनुष्य आहे असं मी लगेच ओळखला, चेहरा नीट दिसला नव्हता. मग तो म्हणाला, पोरा तंबाखू आहे काय रे तुझ्या जवळ? मी म्हटलं नाही.
मग तो माझ्या मागे मागे चालू लागला. मग तो म्हणाला, अरे बिडी तरी आहे का? मी म्हणालो, अहो काका, अहो मी तंबाखू खात नाही, बिडी कुठून? तो म्हणाला, तसं नाही, अहो लहान लहान मुलांना सुद्धा व्यसन असतं. मला दहा बारा वर्षाचे असताना तेव्हापासून सर्व व्यसन लागून गेले ते तंबाखू बिडी. बरं दारूची बाटली वगैरे आहे का रे तुझ्याजवळ? मी म्हणालो, काका अहो तुम्ही काय माझी मजा घेत आहे? तो माझ्याबरोबर हळूहळू चालत होता. माझ्या पायात बूट होते, मी चालत होतो आणि तो साईड साईडने चालत होता. मी म्हणालो, काका तुम्ही माझी मजा घेताय, अहो रात्रीची वेळ आहे आणि तुम्ही अशी काय मला मजा घेताय, तुम्हाला कुठे जायचं? तो म्हणाला, नाही मी या रस्त्यावरच फिरत असतो. मग मी म्हणालो, का हो हा भूताटकीचा रस्ता आहे, तुम्हाला भीती नाही वाटत का? तो जोरजोरात हसायला लागला. तो म्हणजे जाऊ दे बेटा, अरे दारूची बाटली का अशी नाही एखादी क्वार्टर वगैरे, तू कुठून आला? मी सांगितलं मी लायब्ररीत अभ्यास करतो. मग तो अरे कॉलेजचे विद्यार्थी काय करतात, आपल्या बॅगेमध्ये क्वार्टर वगैरे घेऊन घेतात, थोडे दारू बी पित असतात आणि अभ्यास करतात. मी म्हणतो नाही पण मी तसला नाही आहे. तो अरे असं नको करू, मग तू जोड दारूची बाटली नाही, तुझे जोड बिडी नाही, सिगरेट आहे का? मी म्हणालो नाही, माझ्याजवळ सिगरेट पण नाही. आणि मी चालायला लागलो. मग तो थांबला. मी चालत चालत पुढे निघालो. मागे ओढून पाहिलं, काही दिसलं नाही. गेला असेल कुठं निघून, जाऊ द्या. पुढे चालत आलो. आजूबाजूला पाहिलं, सुमसाम आणि शांत रस्ता. मनात म्हटलं, लोक म्हणतात भुताटकी भुतारे भुताटकी वगैरे कशाची, कोणाशी बोलू नका. मी तर बोललो त्याच्याशी, कोण मनुष्य होता. आणि एखादा पागल मनुष्य असतो ना, तो रात्री बेरात्री कुठेही फिरतो, त्यांना काही भूतभीत काही भीती वाटत नाही, असा तो पागलच असेल. थोडा अंतर गेलो, मग मलाही भीती वाटायला लागला. शांत रस्ता, निर्मनुष्य, रातकिरणच्या हवा आजूबाजूला, खाली रस्त्यावर सुद्धा नीट दिसत नव्हतं. मी मोबाईलचा टार्च सुरू केला, बघितला, काही काही झाडांच्या सावलीमध्ये काही दिसायचे नाही. टार्चमध्ये पाहिजे बाबा एखादं जनजनावर नको. चालत चालत आलो. मग मला पश्चाताप झाला की खरंच या रस्त्याने आपण जायला नको होतो, आपण या रस्त्याने आज जायला नको होतो, फिरूनच गेलो असतो, पर परवडलं असतं, आता अर्धा अंतर तर येऊन गेलो, असं मी विचार करतो. पुढे चालत पुढे परत दचकलो. तो समोरच उभा होता. तो ना काय पोरा, अरे खोटं बोलू नको, तुझ्या बॅगेत असेल ना रे, बिडी असेल, सिगरेट असेल, नाही तर तंबाखूची पुडी असेल, दे रे मला, मला फार तलप लागली. मला जरा भीतीच वाटली की हा पुढे चालला आलो, मागे वळून पाहिलं तो काका नव्हते का. आपण हळूहळू चालतो, तो झपझप चालत पुढे निघून गेला आणि परत आपली मजा घेतोय. जाऊ द्या. मग मी सांगितलं, काका खरंच माझ्याजवळ काहीच नाही, मला कुठलंच व्यसन नाही. तो ना काय कमाल आहे, अरे कुठलंच व्यसन नाही, काय ही तुझी जिंदगी काय कामाची रे, कुठलं तरी माणसाला कुठलं तरी व्यसन पाहिजे. हे बघ आजपासून की नाही तू काहीतरी बिडी तंबाखू कुठून सुरुवात कर. मी म्हणालो, अहो काका मी कॉलेजचे विद्यार्थी, मला असं काय तुम्ही मार्गदर्शन करता, चांगलं सांगायला पाहिजे, उलट पिऊ नको दारू, बिड्या पिऊ नको, तंबाखू खाऊ नको, सिगरेट पिऊ नका सांगायला पाहिजे. तो म्हणाला कॉलेजचे मुलं भरपूर सिगरेट पितात, बिड्या पितात, पण सिगरेट जास्त. मला वाटलं तू कॉलेजचे विद्यार्थी दिसतो, चला आपल्याला आज सिगरेट प्यायला मिळून जाईल.
फार दिवसातून भेटली नाही रे मला. मी म्हणायचो, काका तुम्ही सांगता आणि काय माझी मजा घेत आहे असं म्हटलं आणि चालायला लागलो. तो माझ्या बरोबर बरोबर चालत होता. बरंच अंतर तो माझ्या बरोबरच आला आणि पुन्हा पुन्हा तो मला मागतो, अरे बघ रे खिशात असेल ना, बॅगेत असेल, बघ रे, दे दे काहीतरी दे. मी शेवटपर्यंत सांगितलं. मग तो नाही बघ काहीतरी व्यसन सुरू करे, त्याशिवाय काही मजा नाही जिंदगीला. मी मी थांबलो. मी म्हणालो, काका असं का तुम्ही मला सल्ला देऊ नका आणि मला कुठलंच व्यसन नाही, मला आता अभ्यास करायचा आहे, चांगलं माझं करिअर घडवायचं आहे, चांगली नोकरी करायची आहे, मला असं व्यसनाच्या नादी लागलो तर माझा अभ्यास होणार नाही. मग तो ना कितीतरी मुलं असं करतात व्यसन. मी म्हणालो करत असेल, मी नाही करणार, मी कधीच दारू वगैरे पिणार नाही आणि बिगडी सिगरेट काहीच नाही असं म्हटलं. गप्पा पुढे आला. मग तो थांबला. मी मागे वळून पाहिलं नाही, मग तो कुठे गेला काय माहिती. मी सरळ चालत चालत माझ्या घरी येऊन गेलो, झोपलो. सकाळी उठलो. सकाळी माझ्या शेजारी एक माझा मित्र होता, तो पण कॉलेजला होता, पण तो कसा लायब्ररीत वगैरे यायचा, तो घरीच अभ्यास करायचा. वरती त्याचा स्पेशल रूम होती अभ्यास करायची. मग मी त्याला सांगितलं, बाबा या रस्त्याने मी काल आलो, खरंच रात्री याला नको त्या रस्ता. तो ना हो सांगतात तो रस्ता झपाटलेला आहे, मला बी एकदा जाऊन बघायचं आहे रे त्या रस्त्याने. मी म्हणलो, अरे बाबा जाऊ नको, मला रात्री पण भेटला, भूतभीत काही नाही आहे, एक मेंटल मनुष्य मला भेटला बा, तो मला पिच्छा सोडत नव्हता. चंद्रप्रकाश पण झाडांच्या सावलीत कुठे गेला काय माहिती. पुढे आलो तर परत तो पुढे भेटला. तो म्हणतो, अरे तुझे लक्ष नसेल, तू की नाही असं थोडंसं पळत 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 पुढे येऊन गेला असेल, तुझे लक्ष नसेल, तू मागे उडून पाहिला त्यावेळेला तो बाजूने पळून गेला असेल, त्याला पावलं वाट माहिती असेल. हां सांगता येत नाही, मेंटल लोकांना काही होत नाही हो, मेंटलच होता. पण माझ्या मित्रांना तो मेंटल आहे का काय, मलाही बघायचं, अरे एकदा तर अनुभव घ्यायचा आहे. तो झपाटलेला रस्ता म्हणतात आपण तो, बघ असं कर, आज रात्री लायब्ररीत जाशील ना तू, मी पण येतो आणि आपण आज रात्री त्या रस्त्याने यायचं. झालं. त्याला बी बघायचं होतं की खरंच झपाटलेला रस्ता आहे काय. मी संध्याकाळी जाताना त्याच्यासोबत निघून गेलो. रात्री नऊ वाजता लायब्ररी बंद झाली, आम्ही निघालो घरी यायला, त्याच रस्त्याने आलो. प्रियावरती तीच माणसं परत बसलेले होते. त्यांनी लगेच मग हाक मारले, बोलवलं, ते अंग शेकत बसलेले होते शेकोटीवरती. ते म्हणायचे, का रे बाळा काल तू गेला होता, काही दिसलं का तुला, काही भेटलं का? मी म्हणालो नाही. तो नाही बघ रस्त्यावर भुताटकी झपाट, तुम्ही जाऊ नका आता, तुम्ही दोघं आहे. मग मी म्हणालो, काका काल आम्ही एकटा गेलो तर घाबरलो नाही, हां एक मनुष्य भेटला. ते दोघं आश्चर्याने पाहिलं, कोण भेटला, कसा होता तो मनुष्य? मी सांगितलं की बा साधारण तुमच्या वयाच्याच असेल, शाल वगैरे पांघरे, त्याचा चेहरा काही मी नीट पाहिला नाही, कारण चंद्रप्रकाश होता पण त्याचा चेहरा दिसला नाही, डोक्यावरून शाल घेतलेली होती त्याने, त्याचा चेहरा तर पाहिला होता, तो जो मोबाईल होता ना टार्च लावला असता. मी म्हणालो मला खरंच भानच राहिलं नाही, बरं जाऊ दे, आज जर भेटला ना मी नक्कीच मोबाईलच्या उजेडात त्याच्याकडे बघतो. तो म्हणायचे, वेळा झाला का? अरे काल तू गेला, काल पौर्णिमा होती, म्हणून जा बाबा, आज जाऊच नको तिकडून. त्यानं कमाली, अरे पण तुला रात्री तो मनुष्य भेटला, मी तुम्हाला सांगितलं तर कोणी भेटलं तर बोलायचं नाही, कोणी मागितलं तर काही द्यायचं नाही. मग मी सांगितलं खरंच तो भेटला, मला मागितलं, पण त्याने जे मागितलं ना ते माझ्याजवळ नव्हतंच, तुम्ही कुठून देणार?
मग त्यांना जे बरं झालं बाबा, आम्ही ऐकून ये एक मनुष्य काय तिथं खूप लोक भेटतात, कोणी काही मागतो कोणी काही मागतो, नशीब की तुला काही झालं नाही, भूत होतं ते. मला खूप हसू आलं. माझे मित्र जोरजोरात हसू लागला, का का असं असं अंधश्रद्धा तुम्ही पसरवता आणि मुलांना घाबरवतात. माझे मित्र म्हणाला मला आता बघायचं जे खरंच भूत आहे का मेंटल आहे का काय आहे. तर बाबा रे काही परीक्षा घेऊ नका, भूताची परीक्षा घेऊच नका तुम्ही, तुम्ही मुकाट्याने आता फिरून का असेना पण मेन रस्त्याने जा. पण आम्ही ऐकलं नाही, आम्ही परत जायला लागलो. ते दोघं म्हणाले का कमाल आहे पोरांची, काय धीट आहेत आणि यांना काहीच होत नाही. कर तुला भेटला तो मनुष्य, अरे ते भूत होतं. मी म्हणायचे बघा घाबरू नका, काही भूतभीत नव्हतं ते, माझ्या अंतर बराच अंतरपर्यंत माझ्यासोबत चालला तर काहीच नव्हतं, भूतभीत नाही ते. ते म्हणाले बाबा सांभाळून जा, तिथं अनेक भूतं भेटतात, काही मागतात ना, समोरच्याने दिलं तर त्याला मारून टाकतात. मग मी म्हणालो नाही दिलं तर उलट मारायला पाहिजे ना. ते उभे राहिले, त्यांनी सांगितलं पोरांनो जा सांभाळून जा. आणि त्यांनी तुला का मारलं नाही, कमाल आहे, मला मोठं आश्चर्य वाटतं. ठीक आहे जा, तुम्हाला परीक्षा घ्यायची ना बाबा, आपण सांभाळून जा. मग आम्ही दोघं तिथून निघालो, पुढे आलो, रस्त्यावर जातो, थोडंसं अंतर आलो. माझे मित्र म्हणाला काय रे तू म्हणतो कोणतरी भेटतो काय, कुठं काय भेटतो, आपण किती अंतर येऊन गेलो, आता निम्मे अंतर येऊन गेलो तरी कोणाचा पत्ता नाही, काहीतरी सांगतो तो. आम्ही असं म्हणतो तेवढ्यात तोच मनुष्य समोर दिसला, शाल पांघरलेला पन्नाशीच्या मनुष्य असेल तो, हळूहळू चालत आमच्या जवळ आला. तो तर पोरा थांब, कुठं निघाले? मी सांगितलं घरी. मग म्हणे हा कोण? मी म्हणलं माझे मित्र आहे. माझ्या मित्राला त्याने विचारलं बेटा तू जो बिडी आहे का? त्याने लगेच खिशातून बंडल काढला, काका बिडी काय ही बंडलच घेऊन टाका तुम्ही, ही माचीस पण घेऊन टाका. त्याच्या हातात दोघं देऊन टाकले, त्याने ते घेतल्या. तो म्हणाला अरे नुसतं बिडच पितो का तू कॉलेजच्या विद्यार्थी ना, सिगरेट वगैरे? तो सिगरेट पाहिजे ना, हे घे सिगरेटचं पाकिट. त्यांनी लगेच पाकिट काढून दिलं. तो ना तू पितो का? तो ना काका अहो मी बिडी सिगरेट सर्वच पितो, खातो पितो, तंबाखू बिंबाखू सर्व आहे माझ्याजवळ, तंबाखू पाहिजे का? मग तो ना अरे मी मागाच्या दिवस तंबाखू देतोय, मला व्यसन आहे, मग मी तंबाखू खातो, बिडी पितो, सिगरेट पितो, सर्व माझ्याजवळ आहे. म्हणून मी विचार केला की कोण आहे बुवा, आपण त्यांना देऊन टाकू, मग म्हणून मी आणलं. तो ना तू माझ्यासाठी आणलं का, तू खरंच खातो, खरंच बिडी पितो का, खरंच सिगरेट पितो का? तो ना हो. माझ्या मित्राने बिनधास्त सांगितलं आणि खरंच माझ्या मित्राला सर्वच व्यसन होते. मग त्याने सिगरेटचं पाकिट घेऊन घेतलं, बिडींचं पाकिट घेतलं, मग चाल तंबाखूची पुडी का, त्याने तंबाखू पुडी चिना घेतला, शालच्यामध्ये त्याच्या शर्टच्या खिशाशी का त्या टाकून घेतल्यात. आणि मग आम्ही चालायला लागलो. तो परत पुढे चालत चालत आमच्यासोबत आला. मग त्याने विचारलं बेटा अरे क्वार्टर बिटर आहे का रे तुझ्याजवळ? याच्याजवळ तर काहीच नाही, हा नुसता असाच आहे, काहीच नाही त्याच्याजवळ, कुठलंच व्यसन नाही, काय अर्थ त्याच्या जिंदगीला? तुझं क्वार्टर असेल ना, मी पूर्ण क्वार्टर नको देऊ मला, जसं बिडी दिली, सिगरेट दिली, याचं पाकिट देऊन दिलं, तंबाखूची पुडी देऊन टाकली, तसं मला क्वार्टर नको देऊ, थोडीशी एक दोन घोट घेतो मी, तुला वापस करून टाकेन. माझे मित्र फार मिस्केल होता तो ना, काका अहो काय थोडं थोडं हे घ्या क्वार्टर, मी तुमच्यासाठी क्वार्टर आणलेले, डायरेक्ट क्वार्टरची बाटली त्याच्या हातात देऊन दिली. त्यांनी ती बाटली घे त्याच्या खिशात टाकली. आणि माझे मित्र हसायला लागला, काका अहो अशा रात्रीच्या वेळेला काय मागता तुम्ही, दिवसा की अभि या माझ्याजवळ सर्व आहे.
मला विचार वाटलं की आपला मित्राला सर्व व्यसन आहेत, श्रीमंताचा मुलगा काय त्याला कमी आहे. पण तो माझा मित्र जोरजोरात हसायला लागला, काका तुम्हाला जे असं काही पाहिजे नसेल ना, मी नेहमी येत जाईन, तुम्हाला देत जाईन. तो म्हणाला, नेहमी येशील? अरे तू काय माझ्यासोबतच राहशील आता, तू सोबत राहशील हो. आणि असं म्हणून त्याने एकदम माझ्या मित्राच्या दोन्ही हाताच्या पंजात मानच पकडली आणि जोरात दाबू लागला. माझे मित्र एकदम तड तडफडायला लागला, अरे सोड सोड सोड. त्याने दोन्ही हाताने त्याने हे करा. मी लगेच मध्ये त्या माणसाच्या हात धरणं धरला आणि जोरात खेचण्याचा प्रयत्न केला, पण तो एवढा ताकदवान होता की त्याने माझ्या मित्राच्या गळा जोरात दाबला. मी तो काका काका हे काय करताय काय करताय तू, बिचाऱ्याने तुम्हाला किती सर्व दिलं ना. मग तो थांबला. तो म्हणाला, बिचारा, अरे हे व्यसन वैर, हा व्यसनी आहे, व्यसनी माणसाला मी मारून टाकतो. आतापर्यंत कित्येक लोक मेलेत, खूप लोक मेले, ते मीच मारले होते. बापरे, मी म्हणतो का पागल मनुष्य, हा पागल मनुष्य असे लोकांना मारतो आणि त्या लोकांचे भूतं फिरत, मग ते भूतं याला का मारत नाही? हा नक्कीच मेंटल आहे, पागल आहे. आपल्या मित्राचं सोडवण्याचा मी खूप प्रयत्न केला, जोर जोरात हात, पण तो एवढा शक्तिशाली होता की थोडासा बी हालत नव्हता. आणि माझे मित्र त्याच्या हाताला बोचकायला लागला, कसा त्याचं घरघर घरघर करायला लागला. तो म्हणायचा, मी नाही, याला मी मारूनच टाकेन. मग मी म्हटलं, का मारशील, त्याने काय केलं तुझं, तुम्हाला किती मदत केली? मग तो थांबला. त्याने माझ्या मित्राचा गळा थोडासा ढिला केला आणि म्हणाला, बघ मी याला मारल्याशिवाय राहणार नाही. हां, त्याला विचार, का रे तू कॉलेज करतो ना? माझ्या मित्रांनो, हो काका मला सोडा ना तुम्ही आधी मला सोडा, आणि हे सर्व व्यसनं तुला लाज नाही वाटत? अरे कमाल आहे. मग माझा मित्र एकदम बोलला, तुम्हाला काय करणं पडतो काका, अहो मी तुम्हाला किती मदत केली, तुम्हाला जे पाहिजे ते सर्व दिलं ना. असं म्हणताच त्याने पुन्हा मित्राच्या गळा जोरात दाबून टाकला. तो एकदम ओरडला, त्याच्या गळ घशातून खर असा व्हायला लागला. मग हा म्हणाला, मी तुला आता मारूनच टाकतो त्या माणसाने. मग मी पुन्हा त्याच्या हात पकडला आणि जोरात ओढण्याचा प्रयत्न केला, पण एवढा ताकदवान होता की त्या तो माझ्या हात हालतसुद्धा नव्हता आणि हात तर निघतच नव्हता. मी म्हणतो, काका काका त्याला सोडा, काका सोडा. मग त्याने परत हात सोडला. मी म्हणाल, काका पण तुम्ही त्याला का मारताय हो, तुम्ही त्यांना, त्यांनी तुम्हाला किती मदत केली, तुम्ही असं काय करताय? काका म्हणाले, हे बघा आता तुम्हाला खरं सांगतो, खरं सांगू का, या व्यसना पायरीच मी मेलो. बापरे, हा, माझ्या मित्राचे त्याने हा गळा असं ढिला सोडला होता, पण हात मात्र गळा भोवतून काढले नव्हते आणि त्याचा चेहरा निघत होता. मला त्या क्षणी वाटलं की खिशातून मोबाईल काढायचा आणि त्याचे फ्लॅशलाईट लावून बघायचा त्याचा चेहरा, कारण वरून चंद्रप्रकाश होता, झाडांची सावली, चंद्र, त्याचा चेहरा दिसत होता, बघू तर खरी. पण मला हिंमत झाली नाही. मी त्याच्या हात पक्क धरून ठेवला आणि सांगत पहिल्यांदा मित्राची सोड सोडवणूक करू आणि नंतर त्याचा चेहरा बघू. मग त्याच्या हात जोरात ताणला. तर तो म्हणायचे, बघा मी याला तू सांगतो ना खरंच मारणार नाही, पण याने एक मला शपथ घ्यायला पाहिजे आणि मला वचन द्यायला पाहिजे. काय की मी कुठल्याच प्रकारची व्यसन करणार आयुष्यात करणार नाही, आताच काय आयुष्यात करणार नाही. अरे पैसाच लावून व्यसन करायचे का?
अरे बाबा, मी सुद्धा असाच होतो. बारा वर्षापासून मला तंबाखूची लत लागली. चुरून चोरून मी बिड्या प्यायचो, मग सिगरेट प्यायला लागलो, इतक्या व्यसनी झालो. मी मी पण नोकरीला लागलो, परंतु इतक्या व्यसनी झालो ना, दारू, सिगरेट, तंबाखू याच्याशिवाय मला काही सुचतच नव्हतं. आणि त्या व्यसनापायीच माझे सर्व शरीर खराब झालं. आणि माझ्या घरच्या लोकांचा विचार केला नाही. अर्धा संसार, मलाही दोन मुलं होतं, माझी मिसेस होती आणि मला व्यसनापायी शेवटी मी मरून गेलो. एवढं सरकारी नोकरी होती, पण व्यसनामुळे मी खरंच लवकर मरून गेलो. आता काय करू मला समजत नव्हतं. हा खरं सांगतो खोटे, हा पागल मनुष्य काही बी सांगत आहे, पण जे बी सांगतो ना ते चांगलं आहे. मी म्हणालो, काका खरंच तुम्ही सांगता ते खूप चांगलं आहे. खरंच तुम्ही तुम्ही व्यसनी होते, तुम्ही मेले का नाही आम्हाला काही माहीत नाही. तुम्ही सांगता, तुम्ही आम्हाला चांगल्यासाठी सांगतायत, म्हणून कदाचित तुम्ही मेल्याचं नाटक करत असाल. तो ना नाही, मी मेल्याचं नाटक. अरे बाबा, या व्यसनापायीच मी मेलो, म्हणून मी या रस्त्याने नेहमी फिरतो. दारूच्या नशेत मला सर्व आजार लागलेत आणि मी असं चालता चालता दारूच्या इतके गुंगीत होतो की समोरून एका गाडीने मला डायरेक्ट उडून दिलं आणि इथं मरून पडलो तुम्ही ह्याच रस्त्यावरती. आणि शांत रस्त्याने, ह्या रस्त्याने मी नेहमी जायचा, दारू प्यायचा, दारू पिऊन येत होतो आणि मी मेलो इथं. आता खरं का खोटं जाऊ दे, आपल्याला काय करायचे. मी म्हटलं काका पण त्याच्या हात सोड, त्याला सोडा, त्याचे मान सोडा, तुम्ही मान सोडा. मी त्याच्या हात धरून चाललो. मग त्याने त्याचे लगेच मान सोडून दिली मित्राची आणि मला उभा राहिला. मला म्हणाला, हे बघ तू खूप चांगला मुलगा आहे. काल मी तुला किती प्रयत्न केला, शेवटपर्यंत त्या रस्त्याच्या कोपऱ्यापर्यंत आलो. मला समजलं की तू कुठलंच व्यसन नाही आणि तुला कधीच व्यसन व्यसन लागणार नाही, कुठलंच व्यसन लागणार नाही. दारू, तंबाखू, बिडी, सिगरेट कशाचे तुला व्यसन व्यसन लागणार नाही. मला खूप समाधान वाटलं आणि म्हणून मी तुला काहीच केलं नाही, पण याला तर मी मारूनच टाकणार होतो, पण तुझ्या मित्र आहे म्हणून मी त्याला सोडला. मी म्हणायचे काका खरंच उपकार झाले. मी हात जोडले, माझ्या मित्राने हात थरथर कापत होतो, हात जोडले. पण काका तुम्ही कोणी असं बरं झालं तुम्ही त्याला मारलं नाही, कारण आता मलाही समजून चुकलं की तो ताकदवान मनुष्य होता, त्याने माझ्या मित्राला मारूनच टाकला आणि माझ्याकडून त्याचा हातसुद्धा हलत नव्हता आणि तो जागेवरून हलतसुद्धा नव्हता. माझ्याकडे एवढी ताकद होती त्याच्यात, शक्तिशाली मनुष्य होता तो. म्हणाला, हे बघा तुझ्या मित्र त्याने शपथ घ्यावी. माझ्या मित्राने शपथ घेतली, शपथ काका मी तुम्हाला वचन देतो की याच्यापुढे मी कुठलंच व्यसन करणार नाही आणि आयुष्यात कधी करणार नाही. मग त्याला खूप समाधान वाटलं. तो नाही वा बेटा खरंच अशा चांगल्या मित्राची सोबत असली ना तुला तर खरंच तू सुधरशील. तुझा मित्र आहे, तुझ्या सोबत राहून त्याला कुठलंच व्यसन लागलं नाही, त्याच्यापासून काहीतरी शिक, हा चांगला आहे म्हणून याच्या चांगल्या गोष्टी शिक, कुठलंच व्यसन करायचे नाही. मित्र थरथर कापत होतो, मी पण घाबरलोच होतो. माझ्या अंगाला धरधरून घाम सुटला. तर काही असो, आपला मित्र वाचला नाही. ताकदवान माणसाच्या मनात मला पागल असो काय असो, पण याने खरंच मारून टाकलं. पाग पागल माणसात एवढी शक्ती असते ना, समोरच्याला जर त्याने पकडलं तर तो सोडतच नाही. मला मी ऐकून होतो आणि आज मी बघितलं खरंच हा पागल मनुष्य, पण काही असो आपला मित्र सुटला ना, जाऊ द्या. मग मी हात जोडले, काका मी मग शब्द देतो की तो खरंच व्यसन करणार नाही. आता तो व्यसन करणार का नाही का माहीत, पण माझा मित्र घाबरला. आता तो म्हणायचा, काका खरंच मी व्यसन करणार आयुष्यात कुठलं जातं सर्व व्यसन सोडून दिलं मी. बस त्याने आजू लागला, मी तुमच्या पाया पडतो. आणि तो खाली लोटांगण घातली, तो एकदम मागे सरकला.
माझे लक्ष गेलं होतं, पॅन्ट तर होती पण खाली पाय काही दिसलं नाही. मला वाटलं झाडांच्या सावलीत दिसलं नसेल, जाऊ द्या, आपला मित्र वाचला ना बस, जाऊ द्या आता. मी लगेच माझ्या मित्राचा हात धरला, त्यांनी माझा हात प घट्ट पकडला आणि म्हणाला चला आपण निघूया आता. तो म्हणाला जा बेटा, शांतपणे जा तुम्ही, आणि हे बघ लक्षात ठेव, तू जरी मला आता वचन दिलेलं आहे की मी दारू पिणार नाही, सिगरेट पिणार नाही, पण जर तू दारू पिली, सिगरेट पिला तर तू कुठे असो मी तिथं येऊन तुला मारून टाकेन. अरे बापरे, कमाल आहे. आम्ही म्हटलं हो काका. तो म्हणाला जा आता आनंदाने जा घरी जा. मग आम्ही वळलो, पुढे चालायला लागलो. आम्ही सरळ पुढे चालायला लागलो, तो थांबला होता. मग आम्ही थांबलो आणि मागे वळून पाहिलं. आता आम्ही दोघं त्याच्याकडे पाहतो. मग तो म्हणाला, पोरांनो तुम्हाला वाटतं ना मी तुमच्याशी खोटं बोललो का, मी का पागल आहे का? नाही, मी खरंच मेलो आहे. आणि तुम्हाला असं वाटतं मेल्यावर कसं का आला? तर अरे बाबा मी भूत आहे. मी ह्या रस्त्यावरून जेवढे बी लोकं जातात ना मी एकेकाला पकडतो. ज्याने मला दारू काही दिलं मी त्यांच्याकडून बिडी मागतो, तंबाखू मागतो, मी जे जे मागतो जर त्यांनी दिलं तर त्या व्यसनी माणसाला मी मारूनच टाकतो. म्हणून असे इतके लोकं मेलेले आहेत, पण तुम्ही वाचले. हे हा वाचला, हा वाचला म्हणजे तुझ्यामुळे वाचला, तुला कुठलंच व्यसन आणि याला सुधरव. आणि तुला असं वाटतं मी मेलो नाही, हे बघ. आणि काय बघ, आम्ही दोघं डोळीसपर्यंत त्याच्याकडे पळलो आणि काय एकदम त्याच्या भोवती असं धूर धूर एकदम धूर झाला. बापरे, हा पेटला का काय? आम्ही थरथर कापत ते पाहायला लागलो. आता मला खात्री झाली की काय बा पेटला का? आणि एकदम धूर झाला आणि धूर हवेत विरून गेला. बापरे, आता मला खात्री झाली की भूत होतं. माझ्या मित्रालाही घाबरला. मग आम्ही एकमेकांच्या हात घट्ट पकडलेलाच होतो आणि फटकन वळलो आणि पळत सुटलो. इतके घामाघूम पळत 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 एकदाच्या घरी पोचलो. बापरे, तेव्हा मला खात्री झाली. तोपर्यंत मी असं समजत होतो की हा पागल मनुष्य आहे, पण खरंच भूत होता तो. हा खरंच खूप भयानक अनुभव आला. पण काय असो, आता हे आम्ही कोणालाही सांगितलं कोण विश्वास ठेवणार आहे. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढं. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.